आज आली माझी मैत्रीण, ही आहे तनुश्री. हाय कर ना.
ही सत्यनारायणाची पूजा आपल्या घरात आहे. मी लहान असताना नाही का घरी तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांना हिने सांगितलेलंच आहे की आज नाही का आज ही सत्यनारायणाची पूजा आपल्या घरात आहे. आणि या पूजेसाठी नाही का मित्रांनो, आज सकाळी मला वाटते 6 वाजल्यापासून हिची तयारी सुरू झालेली होती. आणि घरात जो पसारा पडलेला होता सगळा, त्याची आवरावरी जी सुरू केली हिने सकाळपासून, ती आवरावरी करायला आतापर्यंत वेळ गेलेला आहे. चकाचक पूर्ण सगळं घर, घरातल्या रूम्स, घरातल्या पायऱ्या, सगळं सगळं एकदम चकाचक झालेलं आहे आज. आणि त्यानंतर मग आज श्रावूचा क्लास पण होता. श्रावूचा क्लास अबॅकसचा, तो तिचा क्लास पण तिला सकाळी नेऊन सोडलं, तिला घेऊन आलो आता मी. आणि आता हिची बाकीची तयारी सुरू झालेली आहे. आणि पुढचं काय आता आपण बोलाल का, का मीच बोलू?
काही नाही, माझी भज्यांची तयारी चालू आहे आणि पुरण वगैरे शिजलंय, बाकी सगळं व्हायचंय. आणि आता जे जे करल ते तुम्हाला दाखवतेच. पूजेची पण तयारी व्हायचीच आहे, म्हणजे मांडणी वगैरे काहीच केलेलं नाही. अगोदर जे ताट राहते आपल्याला प्रसादाचं, नैवेद्याचं, तर ते तयारी करते मी आणि मग ते झाल्यानंतर मग पूजेला बसेन.
इथे भज्यांचं पीठ कालवलेलं आहे. भजे सगळ्यांनाच आवडतात आम्हाला. आणि आता थोड्या वेळानंतर भजे होतील आणि मग पुरण दळायचं आहे. पुरण दळण्याची ड्युटी माझ्याकडे आहे. नाही नाही काही नाही ना, आज मीच दळणार आहे. मी करतो बरं, पण हे काय होतं हे सांगत नाही बऱ्याच गोष्टी.
तुम्ही खरंच करता?
मग करतो मी, सांगत
ज्या वेळेला हे करतात ना त्यावेळेला तुम्हाला ब्लॉग मध्ये पाहायला भेटते.
नाही नाही
त्याशिवाय हे नाही करू लागत.
नाही. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज पुरणपोळीचं जे पुरण दळण्याचं काम आहे या पुरण पात्रामध्ये, ते काम माझ्याकडे आहे आज. मी लहान असताना नाही का घरी जेव्हा केव्हा हे पुरणपोळी तयार व्हायची तर या पुरण दळण्याच्या याच्यामध्ये प्रत्येकालाच प्रत्येकाची आई त्याला काम करायला लावते किंवा पुरण दळून दे, काहीतरी करून दे, नाही का. तर हे काम मी भरपूर केलेलं आहे. तर मित्र हो, म्हणजे एक काम झालेलं आहे आणि दुसरं काम आपल्या मागे लागलेलं आहे. दुसरं काम बघण्यासाठी म्हणजे ते करण्यासाठी मला इथं आता मी आता किचन ओट्यावरच बसलो आहे <laughs> नाही का. आणि आता हे दुसरं काम आपल्या हाती लागलेलं आहे. इकडे बाकीचे कामं सुरूच आहेत. त्यामुळे आज पुरेपूर आपल्याला कामाला लावलेलं आहे. इथे घरात सुट्टी आहे, पण आज करणार काय करणार, पर्याय नाही आपल्याकडे, जेवायला नाही मिळणार आपल्याला. तर मित्रांनो, आता हे तिसरं काम सुरू झालेलं आहे. आणि तिसरं काम कुठलं आहे आपलं? भजे. हे पण काम आपल्याला आवडतं मित्रांनो. आता भजे तयार करायचं काम हाती घेतलेलं आहे.
तर भावांनो, सर्व काम झालेलं आहे, आता शेवटचं काम बाकी आहे, ते आहे पुरणाची पोळी. आणि पुरणाच्या पोळीचं या ठिकाणी तयार करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. अरे हो हो.
मी
आणि बघा, पुरणाच्या पोळी तयार करताना जरा अशी अशी बायको फुगून बसलेली होती, म्हणून नाही का पोळी अशी फुगायला लागलेली आहे.
मी कशाला फुगू?
आ
मी कशाला फुगू?
नको फुगू. बरं, चला, पुरणाची पोळी रेडी होत आहे. बोला ना काहीतरी.
हो, पोळी होते आता, झालाय बाकीचा सगळा स्वयंपाक झालाय, पोळ्या पण आता झाल्यातच जमाय. आणि आता हे करून आपल्याला पूजेची तयारी करायची. आणि आज यांनी खूप मदत केली बरं का.
हो, मी करतोच मदत, फक्त क्रेडिट भेटत नाही आपल्याला कधी.
बघा बरं, आता करू का पोळ्या?
हो.
हा हा हा, दुधाची स्टोरी सांगते.
दूध कसं आहे दूध?
थांबा ऍक्च्युली.
तर मित्रांनो, माहिती आहे का, प्रॉब्लेम असा झाला की दूध आला, दूध आणि गॅसवरती तापायलाच ठेवायचं होतं, तितक्यात काहीतरी दुसरं काहीतरी करत होती.
हा, मी कुकर लावत होते भाताचं.
हां.
तर जे तांदळामध्ये आपण मीठ टाकतो ना, त्यामध्ये टाकण्याऐवजी मी डायरेक्ट दुधातच टाकलं.
हे राम प्रभू कृष्ण जगन्नाथम.
पण पण खूप जास्त नाही पडलं, पण थोडस तरी पडलं.
हा.
मग आता मग भीती वाटत होती की काय माहिती फुटतंय का दूध, फुटतंय का, पण thank God नाही फुटलं. आणि झालं, मी त्याला दूध उकळून घेतलंय, पण नाही खराब नाही झालंय. तर हे बघा आज कोण आलंय. आज आली माझी मैत्रीण. आणि म्हणजे सगळे असं म्हणतात बरं का, घरचे म्हणजे सगळेच जण माझ्या ओळखीचे, की तू अगोदर एवढं बोलत नव्हतीस आणि आता तू एवढं कसं काय बोलतीस. तर ते क्रेडिट जाते यांना, कारण की यांनीच मला सवय लावली. हो ना, यांनीच मला सवय लावली बोलायची.
हो.
आणि आम्ही अगोदर सोबत होतो, म्हणजे श्रावणी मला वाटतं 1 वर्षाची होती ना, हा, त्यावेळेस पासून आम्ही सोबत राहत होतो.
हो, एका वर्षापासून.
तर गेल्या वर्षीपर्यंत म्हणजे 8 वर्ष ना, तरी 8 वर्ष आम्ही सोबत राहिलोय.
8 वर्ष.
आणि श्रावणीनं लहान असताना यांच्याकडे खूप म्हणजे काय खूपच जायची. म्हणजे तिनं नवीन ड्रेस जरी आणला ना, अगोदर घालायची आणि लगेच त्यांच्याकडे जायची, दरवाजा वाजायची, आंटी मी बघा मला ड्रेस आणला आणि मी कशी दिसते, मी कशी दिसते, हो ना.
आणि मी नसताना कुलूप असतानाही दार उघडायची.
बापरे. आणि त्या नसल्या जरी ना, त्या नसल्या की ती म्हणजे सारखं जायची, दरवाजा वाजायची, आंटी उघडा ना दरवाजा, आंटी उघडा ना दरवाजा अशी म्हणायची. आणि त्या तुम्ही गेल्या की ती आजारीच पडायची.
त्या गावाला गेले की ती आजारीच पडायची. म्हणजे एवढं ते अटॅचमेंट होतं श्रावणीला यांच्याबद्दल. आणि आम्ही खूप दिवस सोबत राहिलो, खूप छान वाटलं. आणि आता त्या एकीकडे गेल्यात आणि हो.
एका वर्षाने भेटलो आज. नाही.
खूप खूप वर्षांनी.
एक हा.
खूप, हा, खूप दिवसांनी आम्ही भेटलोय आणि खूप छान वाटतंय. आणि तेही किती घाईत आल्यात बघा. निवांत निवांत तर कधीच नाही येणार, एकदम घाई घाईतच भेट आमची. ही आहे तनुश्री. तनुश्री, हाय कर, हाय कर ना, हाय.
काय का
आणि त्यावेळेस किती छोटी होती हो?
वर्षाची, एक दोन दीड वर्षाची.
1-1.5 वर्षाची होती. हा, त्यावेळेला 1-1.5 वर्षाची होती, तेवढीच होती.
म्हणजे जेवढी श्रावणी मला भेटली होती
आणि आता बघा किती मोठी झाली, आता शाळेत पण जाते हो ना.
फर्स्ट स्टँडर्ड,
त्यावेळेस शाळेत जात नव्हती, पहिलीला गेली ती.
मग फर्स्ट स्टँडर्डला गेली मग.
बापरे, हो. तर बघा आता इथं चहा पाणी चालू आहे आमचं. आणि इकडं आहेत भाऊ बसलेत, तनुश्रीचे पप्पा. आम्ही असं म्हणजे समोरासमोर राहायचो आणि त्यावेळेला खूप छान मजा यायची हो ना. क्वार्टर एवढी मजा कुठंच नाही, कुठंही जा तुम्ही, पण रवीनगरच्या क्वार्टरमध्ये जेवढी मजा आली ना तेवढी मजा कुठंच नाही. आणि हे बघा इथं श्रावू बसले आणि
हॅलो कर मी, हॅलो कर मी येत आहे.
देवा
गोल गोल करायचं. उलटी उलटी फिरवायली. हा. घ्यायचं नाही का? बरोबर धर हातानं, असं धर ना हात बरोबर.
मित्र हो, आपला कालचा जो ब्लॉग होता ना, तो कालचाच ब्लॉग आज आपण कंटिन्यू करत आहोत. आणि आज मित्रांनो आहे पोळा सण नाही का, तर आज पोळ्याची नाही का इथे पूजा केलेली दिसते बघा. आता बायकोने मस्त या ठिकाणी पूजा केलेली आहे आणि पूजा करून आता मस्तपैकी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. तर आज आपल्या सर्व ज्या यूट्यूब फॅमिली आहे त्या सर्व फॅमिलीला बैलपोळ्याच्या सणाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मस्त आता नैवेद्य दाखवलेला आहे, पूजा केलेली आहे. आणि मित्रांनो आपल्या या ब्लॉगमध्ये नाही का गावाकडं म्हणजे मामाच्या घरी जो पोळा साजरा केलेला आहे ना त्याचे
त्याची तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवू आम्ही टाकू.
त्याच्या क्लिप्स नाही का आपल्याकडे आलेल्या आहेत, तर आपल्या या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला ते दाखवणार आहोत. तर त्यामुळे आता मस्त आता आम्ही जेवण करतो, पूजा वगैरे झालेली आहे तर नाही का. आणि क्लिप्स मित्रांनो शेवटपर्यंत ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला सगळं बघायला मिळेल. तर चला मग आता यानंतर आपल्या क्लिप्स तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार. बैल पोळा आमच्या मामाच्या गावामध्ये कसा साजरा केलेला आहे तो नाही का.
पावसाला घरला पळा, घरला पळा, घरला पळा, घरला पळा. हा टाक वरी धर हो. टाक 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 असं टाक धर टाक हा, टाक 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 टाक. हा. टाक. घरला पळा.
पावसाला पावसाला घालला चला.
पावसाला पावसाला घरला पळा. संपलं संपलं.
त्या का आला आता.